करमाळा शहरात मोहरमचा सण मोठ्या उत्साहात व शांततेत पार पडला. दिनांक सात जुलै रोजी शहरातील भुईकोट किल्ल्यात मानाची नालसाहेब सवारी, तर बारा जुलै रोजी कुंभारवाडा येथील अलाउद्दीन साहेब सवारी, मोहिद्दीन तालीम येथील सवारी, पंजाब वस्ताद चौक येथील कुरेशी यांची सवारी, सुतार तालीम येथील पाच पंजे सवारी, खाटीक गल्ली येथील नाले हैदर सवारी, भवानी पेठेतील लालन साहेब सवारी, मोहल्ला गल्ली येथील फरीद मास्तर सवारी, रंभापुरा येथील दुधाट यांची सवारी, खडकपुरा येथील माहुले यांची सवारी, मौलाली नगर येथील मदारी समाजाची सवारी आदी ठिकाणी सवारीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. तसेच डोलेही बसवण्यात आले होते. दिनांक तेरा जुलै ते सतरा जुलै या काळात सर्व सवारीची शांततेत शहरातून मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये भुईकोट किल्ले येथील मानाची नालसाहेब यांची सवारी आज सकाळी नऊ वाजता शहरातील प्रमुख मार्गावरून शांततेत मिरवणूक निघून शहरातील सर्व सवारीला भेटून दुपारी किल्लावेस येथे मिरवणूक संपली. तसेच कुंभारवाडा येथील हिंदू मुस्लिम समाजाचे ऐक्य म्हणून समजले जाणारी कुंभार समाजाची सवारी दुपारी बारा वाजता शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक निघून दुपारी किल्लावेस बारवेजवळ मिरवणूक संपली. सदर मोहरम सण यशस्वी करण्यासाठी मोहरम कमिटीचे अध्यक्ष व नगरसेवक हाजी अल्ताफ शेठ तांबोळी, माजी नगराध्यक्ष शौकत नालबंद, शिवसेनेचे शहर प्रमुख संजय शिंदे, माजी नगरसेवक फारुख जमादार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष आझाद शेख, मोहरम कमिटीचे सदस्य जाकीर वस्ताद, जाफर घोडके, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर अध्यक्ष सोहेल पठाण, हाजी समीर शेख, आलिम शेख, अरबाज बेग, मुस्तकीन पठाण, समीर शेख, शाहरुख शेख, सूर्यकांत चिवटे, मोहन परदेसी, उमर मदारी, मोहम्मद हाजे हाफिज कुरेशी, बबन दुधाड, दस्तगीर पठाण, माहुले हलवाई आदी जणांनी परिश्रम घेतले. त्यावेळी पोलीस निरीक्षक विनोद घुगे, गणेश दळवी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी मोहरम सणानिमित्त राष्ट्रीय एकात्मतेचे आगळे वेगळे दर्शन घडवणारे एक वेगळे चित्र आज मोहरम सणामध्ये दिसून आले. यावेळी करमाळा शहरातील मुख्य मानाची स्वारी सवारी नालसाबची मिरवणूक निघाली असता सुभाष चौक येथे भर मिरवणुकीमध्ये अचानकपणे आषाढी एकादशीनिमित्त करमाळा शहरातून पालखी आली असता मुस्लिम समाजाचे अध्यक्ष तसेच माजी नगरसेवक हाजी अल्ताफ शेठ तांबोळी यांनी सदर पालखीला मोहरम सवारीच्या मिरवणुकीमधून मार्ग मोकळा करून दिला. सदर घटनेमधून करमाळा शहरात आजही हिंदू मुस्लिम ऐक्याचे आगळेवेगळे दर्शन पाहावयास मिळाले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.